नगरसेवकांचा 5 वर्षाचा कालावधी संपायला आता जेमतेम एकच वर्ष शिल्लक राहिले आहे. यामुळे अनेक प्रभागात आता विविध निधीमधून कामाला सुरुवात केली आहे. याप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभागानेही कामाला सुरुवात केल्याचे चित्र दिसून येत आहे. मात्र जेथे अतिआवश्यक काम करायला हवं तेथे दुर्लक्ष करून चांगल्या रस्त्याकडेच यांचे लक्ष लागले आहे. गोपालनगर ते बडनेरा औद्योगिक वसाहतीचा विषय सुद्धा असाच आहे. या ठिकाणी अनेक महिन्यापासून रस्ते खराब झाले आहे. रस्त्यात अनेक ठिकाणी खड्डे निर्माण झाल्याने त्यापासून बचाव व्हावा म्हणून अनेक वाहन चालक या रस्त्यावरून जीव मुठीत घेऊन वाहन चालवतात. या खराब रस्त्यामुळे अनेक वाहन चालकांचा अपघात सुद्धा झाला. आमच्या विदर्भ न्यूजला येथील नागरिकांनी दिलेल्या तक्रारीवरून या खराब रस्त्याचा वृत्तांत यापूर्वी अनेकदा प्रसारित केला आहे. येथील नगरसेवक, मनपा प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभागाला लक्षात सुद्धा आणून दिले. शेवटी पुन्हा येथील नागरिकांच्या तक्रारी आल्यानंतर शिवसेना बडनेरा विधानसभा प्रमुख संजय शेटे यांच्या नेतृत्वात गुरुवारीच मनपा प्रशासन, जिल्हाधिकारींना निवेदन दिले. या गंभीर समस्यांवर संजय शेटे यांनी प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्नही केला. मात्र पुन्हा आता दुसऱ्याच दिवशी याच रस्त्यावर मोठा अपघात घडला. बडनेरा येथून विरुद्ध दिशेने येणाऱ्या MH 27 X 819 क्रमांकाच्या टिप्परने MH 31 CX 3102 क्रमांकाच्या दुचाकी चालकाला जोरदार धडक दिली. यात टिप्पर चालक फरार झाला असून दुचाकी चालक गंभीर जखमी झाला आहे. त्याला उपचाराकरिता नागरिकांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात नेले. अद्यापपर्यंत प्रशासन कुंभकर्णी झोपेत का, असा गंभीर प्रश्न नागरिकात निर्माण झाला आहे. रस्त्याचे नूतनीकरण केव्हा होईल असाही प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.